नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे कापूस बाजार भाव बघणार आहोत. काही पावत्या आपल्याकडे आलेल्या आहेत, चला तर सविस्तर बघूया. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव तुकाराम घोळे, गाव आहे रेणापूर, खरेदीदाराचे नाव आहे एस बी. कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे सात हजार नव्वद सात हजार नव्वद रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव नारायण गायकवाड, गाव आहे मांडखळी, खरेदीदाराचे नाव आहे टी पी. कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे सात हजार एकशे साठ रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव सय्यद मेहबूब, खरेदीदाराचे नाव आहे केशव, गाव आहे पिंपळगाव. कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे सात हजार एकशे पंच्याऐंशी रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव दत्ता डगुळे, गाव आहे बोंदरवाडी, खरेदीदाराचे नाव आहे राधेश्याम. कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे सात हजार एकशे पासष्ट रुपये. त्यानंतर पुढच्या शेतकऱ्याचे नाव आहे सय्यद इब्राहिम, गाव आहे बाभळगाव आणि खरेदीदाराचे नाव आहे संत भगतराम आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे सात हजार एकशे पासष्ट रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.